नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहता चाळीसगाव डांगांची ओळख Surajya Marathi. पाहुयात आजची घडामोड. आपल्या सुराज्य मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
इदेवाडी चंदगिरवाडीत नव्या शाळेच्या वर्षाची रंगतदार मिरवणूक, बाळगोपाळांचं बैलगाडीतून आगमन, पहिल्या दिवसाचं अनोखं स्वागत. ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा ही जशी माऊली बाळा, अशा ओळी प्रत्यक्ष अनुभवायला मिळाल्या akole तालुक्यातील इदेवाडी आणि चंदगीरवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये, जिथे विद्यार्थ्यांचे बैलगाडीतून जल्लोषात स्वागत करण्यात आलं. पहिलीतील नवख्या बाळगोपाळांचे शाळेच्या अंगणात पावले ठेवतानाच त्यांच्या पावलांचे ठसेही घेण्यात आले आणि गावातून भव्य मिरवणूकही काढण्यात आली. या कार्यक्रमाचे खास आकर्षण ठरले माजी विद्यार्थी नामदेव आनंदा घोरपडे यांचे योगदान. त्यांनी पहिलीच्या मुलांना वही, पाटी, पेन्सिल आणि पेन यासारखे शालेय साहित्य वाटप करून विद्यार्थ्यांप्रती आपली नाळ अजूनही जुळलेली असल्याचे सिद्ध केले. ही मुले शिकून मोठी होतील आणि देशसेवेचे कार्य करतील अशी भावना त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाला सरपंच यशवंत बेंडकोळी, मुख्याध्यापक भाऊराव भांगरे, रामभाऊ आवारी तसेच अनेक शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुराज्य मराठीकरिता एकदरे प्रतिनिधी बाजीराव भांगरे.